वनारसी परमश्रद्धेय परमपूज्य आदरणीय ब्रह्मलीन श्री भारतीजी बाबा यांच्या वास्तव्यानं पुनीत झालेली ही परमपावनभूमी वनारसी क्षेत्र, अशा या पवित्र ठिकाणी बाबाजींच्या कृपा प्रसादाने परमपूज्य परमश्रद्धेय संबितजी बाबा यांच्या मार्गदर्शनाने समस्त ग्रामस्थ परिवार, पंचक्रोशीतील भक्त परिवार, सेवेकरी महाराज मंडळी, या कथेचे यजमान मनोजजी पाटोळे, आमचे संशिष्टी माली संदीपजी, दत्तात्रयजी आणि कथेची शूटिंग करणारी जाधवजी, महाराष्ट्र न्यूज आमचे सहकारी, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आपण कथेच्या चतुर्थ दिवसामध्ये उपस्थित आहोत. शिवपुराण महाकथा या शिवमहापुराण कथेसाठी आपण या ठिकाणी कथा श्रवणाला बसलो आहोत. आपल्या जीवनाचा उत्कर्ष घडवायचा असेल तर श्री शिवमहापुराण कथा श्रवण करावी. जीवनातलं दुःख संपवायचं असेल तर श्री शिवमहापुराण कथा श्रवण करावी. संसाराच्या तापानं तप्त झालेल्या जीवाला शांत करणारी श्री शिवमहापुराण कथा. जन्म मरणाच्या 84 लक्ष योनी फेऱ्या घालून घालून श्रांत झालेला जीव, त्याला विश्रांती मिळावी अशी वाटत असेल तर श्रवण करावी श्री शिव महापुराण कथा. जन्मच्या जन्म या संसारामध्ये मन चंचल झालेलं आहे, त्याला कुठंतरी स्थिर करण्याची गरज आहे. जर स्थिर करावं असं वाटत असेल तर श्रवण करावी श्री शिव महापुराण कथा.
कुठपर्यंत धावायचंय, कुठपर्यंत धावायचंय? मृग जळा करता हरण पळतायत पळतायत पळतायत, पण एक दिवस ऊर फुटून मरतायत. पदरात काय? पाण्याच्या आभासानं पळतायत. मनुष्य जीवनाचंही असंच चाललंय. संसाराच्या हव्यासानं मनुष्य पळतोय पळतोय पळतोय, पण एक दिवस तोही थांबतोय. हातात काय? काय नाही. काहीतरी आपल्या हातात मिळावं याच्याकरता जर पळत असाल तर शिव महापुराण कथा याच्याकरता पळा, ती श्रवण करा, मनन करा, निधिध्यासन करा, अंगीकारा. आपलं कल्याण भगवान शंकर केल्याशिवाय राहणार नाही. संतांच्या दरबारातला हा महोत्सव संतांच्या पुण्यस्मरणानिमित्त आहे. भगवान श्री भोले बाबाच्या सानिध्यामध्ये संतांचं पुण्यस्मरण होत आहे. संतांनीच हा मार्ग तुम्हा आम्हाला दाखवला. शोधोनी आले संत हिताहित जगाचे. प्रत्यक्ष ब्रह्ममूर्त असणारे संत आहेत. जड जीवाचा उद्धार करण्याकरता या मृत्यू लोकामध्ये ती संत आली. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धरावयाले दिनजना. तुमच्या आमच्या जीवनाचा उत्कर्ष व्हावा, त्यांनी त्यांच्या जीवनाचा उत्कर्ष करून घेतला. ते आनंदी झाले, सुखी झाले, सच्चिदानंद पद त्यांनी प्राप्त करून घेतले. ती सामान्य जीवानं सुद्धा करून घ्यावं अशी तळमळ त्यांच्या अंतकरणामध्ये. असत. सद्भाग्य बघता हो आपलं की आपण या आश्रमामध्ये या संस्थांवरती कथा श्रवण करतोय, पवित्र ठिकाणी कथा श्रवण करतो. देवाचा साधूचा आशीर्वाद अशा ठिकाणी कथा आपण श्रवण करतोय. देवाचं पूजन कसं करावं याचा आपण विचार या ठिकाणी काल केला.
बेलाचा महिमा आपण अल्पसा श्रवण केला. भस्म कसं लावावं? सगळ्यात पवित्र भस्म अलीकडे सांगितलंय, गाईच्या शेणापासून तयार केलेलं. पितळाच्या पात्रामध्ये गाईचं, गावरान गाईचं शेण धरावं, देशी गाईचं शेण धरावं, ते शेण जाळावं, त्याची राहिलेली राख, त्याचं भस्म आपल्याला आणि देवाला लावावं. पवित्र भस्म आहे ते, भगवंताला आवडतं भस्म आहे. ते भस्म 32 ठिकाणी लावल्या जातं, ते भस्म 16 ठिकाणी लावल्या जातं, ते भस्म 8 ठिकाणी लावल्या जातं. किमान कमीत कमी 5 ठिकाणी तरी लावावं. वारकऱ्यामध्ये, वैष्णवामध्ये 12 ठिकाणी गंध लावला जातो. तसं भस्म लावण्याचा प्रघात, परंपरा, शिष्टाचार 5, 8, 16 आणि 32, ज्याला जमल त्यांनी तसं लावावं. ही बहिरंग लक्षणे आहेत. त्याला त्रिपुंड म्हणतात. त्रिपुंड्र म्हणजे 3 बोटांना लावलं जातं, त्याला त्रिपुंड्र म्हणतात. एका बोटाला लावलं जातं उभा गंध, त्याला ऊर्ध्वपुंड्र म्हणतात. उभा गंध लावणं वैष्णव गंध त्याला म्हणतात. भस्म लावण्याला शैवगंध म्हणतात. ऊर्ध्वपुंड्र हा भगवान विष्णूचा आवडता गंध आहे, तर त्रिपुंड्र हा भगवान शंकराचा आवडता गंध आहे. भगवान विष्णूचा गोपीचंद आहे, तो वैष्णव गंध आहे. आणि भगवान शिवशंकराचा भस्म हे आवडता गंध आहे. म्हणून भगवंताने धारण केलं भस्म शरीराला.
भस्म मोठी रुंडमाळा, भस्म मोठी रुंडमाळा, भस्म मोठी रुंडमाळा, भस्म मोठी रुंडमाळा,
भस्म मोठी रुंडमाळा, भस्म मोठी रुंडमाळा, भस्म मोठी रुंडमाळा, भस्म मोठी रुंडमाळा.
हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा,
हाती त्रिशूळ नमः पार्वती पतये शिव हर हर. तो त्रिपुंड लावावा, भस्म लावावा. कपाळाला जर गंध नसेल तर कपाळ व्यवस्थित दिसत नाही. ज्याला सवय त्याला तर दिसतच नाही. कदाचित जर सुतक पडलं तर माणसं म्हणतात काय बा करमत नाही, कपाळ मोकळं मोकळं वाटतंय. कपाळाला गंध असावा. हिंदू धर्माने आपल्याला दिलेली देणगी आहे ती. आपल्या आज्ञाचक्राचा सन्मान म्हणून आपण गंध लावतो भ्रुकुटीमध्ये. गावामध्ये शिवालय असावं, गाव शिवालयाशिवाय नसावं. मनुष्याचा जन्म ईश्वर भक्तीशिवाय नसावा. ईश्वराची अर्चना आपल्या जीवनामध्ये असावी. जेव्हा जीवाने जन्म त्याच्याकरता घेतलेला आहे, देवाने देहच त्याच्याकरता दिलेला आहे. देवे दिला देह भजना गोमटा. देवाची सेवा करण्याकरता दिला, पण नसल करत तर त्याच्यात अर्थ काहीच नाही. आपल्याकडे ज्ञान असावं, पण भगवंताची अर्चना करून ते मिळवलेलं असावं. उपासना त्याला जोड असावी. ज्ञान वाढतं, यथार्थ ज्ञान प्राप्त होतं. भस्मरहित कपाळ जीवन त्याज्य. शिवालय ना मंदिर रहित गाव त्याज्य.
ईश्वर अर्चन रहित जीवन व्यर्थ आहे. सार्थक कशात आहे? ईश्वराच्या दर्शनामध्ये. मनुष्याने जन्म घेतला, पण जन्म घेऊन काय करायचं सार्थक ते करता? परमात्म्याचं दर्शन करायचंय. जन्माला आल्यानंतर सार्थक कधी आहे?
तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक,
म्हणे जन्माल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक,
म्हणे जन्माल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक,
तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक, तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक.
विठ्ठलाची एक विठ्ठलाची एक देखलिया, अवघेची पापे गेली दिगंबरा, अवघेच पापे गेली दिगंबरा.
विठ्ठलाची एक देखिलिया, विठ्ठलाची एक देखिलिया, अवघेची पापे गेली दिगंबरा, अवघेची पापे गेली दिगंबरा.
भगवत दर्शनाने जीवनातले समस्त पाप नाहीसे होतात. भगवत दर्शनामध्ये ही ताकद आहे. विठ्ठलाचं दर्शन जीवन सार्थक करतं, भगवान शंकराचं जीवन दर्शन जीवन सार्थक करतं. कोणत्याही देवाची अर्चना करा, जीवन सार्थकी लागतो, नसता जीवन व्यर्थ आहे. येथे येऊन म्या केले काय? काय केलं? संसार केला. कोणाकरता केला? दुसऱ्या करता केला. आपल्या करता काय केलं? काहीच नाही केलं. जसा आलो तसा गेलो. पुन्हा येणं मग पुन्हा काय येणं.